श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. त्याची सागर माजारी गोमत नामे पर्वत थोरिया उंच लक्ष योजनांतरी वस्ती त्यावरी महदेहा.
ओम नमो गणनायका एकदंता वरदायका सर्व सुंदर विनायका करी कृपा मजवरी. आता नमो ब्रह्मकुमारी वीणा शोभे दक्षी करी विजय मूर्ती सर्वदा. गणपतीला नमन करून, सरस्वतीला नमस्कार करून कथेला सुरुवात करतो. या ठिकाणी विषय असा चाललेला आहे, प्रभू रामचंद्र हनुमंताला, अंगदाला, सर्व वानराली सांगत आहे की त्या असणाऱ्या उंच 10 लक्ष अशा प्रकारचा पर्वत आहे आणि त्या पर्वतावरती जे ते असणारी त्याची वस्ती आहे. अशा प्रकारच्या खानाखुणा प्रभू रामचंद्र हनुमंताला सांगत होते.
महेंदे हराचे अथोरिया आसंगे उपजती सागरिया श्रोदे सुर्वे वरी शंत सहस्त्री दावतिया.
त्या ठिकाणी असणार समुद्रावरच्या लहरी असणाऱ्या असंख्य अशा प्रकारच्या असणाऱ्या त्या ठिकाणी उमगात्या असं असणार त्या ठिकाणी वर्णन केलं.
ते निज संदेह करी पडोनी निमित्त सागरिया सवेची उपजती रात्री लक्षांतरी असंख्या.
त्या ठिकाणी असणाऱ्या वनस्पती असणाऱ्या त्या ठिकाणी दिवसा असणाऱ्या सूर्य उगवल्याच्या नंतर त्या ठिकाणी लोपत्यात आणि संध्याकाळच्या वेळी असणाऱ्या त्या ठिकाणी प्राप्त होत्यात. अशा प्रकारच्या असणाऱ्या खानाखुणा प्रभू रामचंद्र सांगू लागले.
धन्य दिजाचे अर्धदान सखंदे के दुष्ट ललन सूर्याशी करिवे गमन मार्गदान दिज संध्या.
चला पुढे, चला पुढे.
घ्या, परत घ्या ते.
धन्य दिदाचे अंद्रदान सकंदे तुष्ट ललना सूर्याशी करी गमना मार्गदान दिज जाणा.
त्या त्या समुद्रामध्ये जे एवढा उंच पर्वत होता पर्वत, आणि त्या पर्वतावर हे सगळ्या अशा प्रकारच्या वनस्पती वगैरे होत्या. पण तो असणारा पर्वत आणि त्या वनस्पती एवढ्या उंच होत्या का सूर्याला जायला रस्ता नव्हता. तर त्या वनस्पतीले सूर्याला जाण्याकरता रस्ता करून द्यावा लागत होता. अशा प्रकारचं ते गहन ठिकाण आहे.
या लागी सूर्याची नित्य गती आहे ब्रह्मणाच्या हाती हो. ब्राह्मण महिमा वानू किती भुक्ती मुक्ती चरणार्थी.
हो, त्यावेळेस प्रभू रामचंद्र हनुमंताला सांगू लागले की बाबा त्याच मार्गाने असणार सूर्याचं जे ते असणार गमन आहे, अशा प्रकारची असणारी सर्व माहिती प्रभू रामचंद्र हनुमंताला सांगू लागले.
ब्रह्मपणाच्या सेवावरती ते ते तुम्हा होईल गती. सीता शोधावे सावधवरती श्रीराम भक्ती प्रतापे.
सांगू लागले त्या असणाऱ्या ठिकाणी असणार त्या ठिकाणी सीतेचा शोध सावध रीतीने असणार त्या ठिकाणी करावा, अशा प्रकारचा असणार प्रभू रामचंद्र आणि त्या हनुमंताला सांगू लागले.
वाल शिकले तोची पर्वती अनुगोष्ट मात्र देह कृती हो. वेक नस त्यासी म्हणती सामर्थ्य शक्ती शक्ती निवारा.
एक वाल्य नावाचा असणारा ऋषी त्याच पर्वतावर असणारा रहिवास करीत आहे. त्याचा देह असणारा अंगुठ्या एवढा अशा प्रकारचा देह आहे, परंतु असणारा त्याची असणारी शक्ती, त्याचं सोयरे, त्याचं असणारं सामर्थ्य असंख्य अशा प्रकारचं आहे, अशी असणारी माहिती देऊ लागली.
ते चानुवरतीचे आपण साष्टांग करो नमन त्यासी सांगावे निज गमन सीता शोध करावे.
सांगितलं प्रभू रामचंद्राने आणि त्या ऋषीला जाऊन असणारा तुम्ही काय करा, नमस्कार करा आणि सीतेच्या शुद्धी बदल असणार त्यांना सर्व काही असणार विचारा, अशा प्रकारचं प्रभू रामचंद्राने हनुमंताला सांगितलं.
पूर्वे जगन्नाथ स्थळ दर ब्रह्ममूर्ती मंगळ ते त्याची महिमा ती परबळ ऐका सकळ सद्भावे.
त्याच्याच बाजूला असणारा जगन्नाथपुरी असणारा अशा प्रकारचं स्थळ आहे आणि त्या ठिकाणचा महिमा या ठिकाणी सांगतो, सावधपणे ऐका, अशा प्रकारचं वर्णन केलं.
त्रहनावे आणि व्यक्ती मूर्ती म्हणता तिने मूर्ती कृष्ण बळ प्रभा शुभ प्रतीय लोकवंदी.
ती प्रियते.
अहो त्या ठिकाणी असणाऱ्या तीन दैवत आहेत आणि त्या तीन दैवत असणाऱ्या अगदी शक्तिशाली आहेत. सर्व असणारे लोक त्याला वंदन करतात अशा प्रकारची या ठिकाणी वर्णन.
प्रथम शक्तीचे दर्शन आहे तो नर होय समक्षे पूर्णा. प्रथम बळभद्राचे दर्शन धर्मपुराया तो पुरुष.
त्या असणाऱ्या बळभद्राचं जर प्रथम दर्शन झालं तर तो पुरुष असणारा महान शक्तिशाली अशा प्रकारचा होईल अशा प्रकारचं वर्णन केलं.
प्रथम देखील भगवत मूर्ती त्यासी संध्या भगवत प्राप्ती. पाय लागती चिरी मुक्ती मुक्ते मुक्ती त्या दर्न्या.
ते असणार पहिल्यांदा जर असणार त्या ठिकाणी असणार त्या भगवंताला असणार जसं असणार दर्शन झालं तर त्याला सर्व काही मुक्ती भुक्ती असणारी त्याला प्रसन्न होती अशा प्रकारची त्याची असणारी स्थिती आहे.
ते ते जाऊन आपण करावे देवदर्शन. सीता शोधावी सावधान नाही तरी गमन करावे.
सांगितलं प्रभू रामचंद्रांना हनुमंताला त्या ठिकाणी जा, सर्वांचं दर्शन घ्या आणि सीतेच्या शुद्धीबद्दल असणार सर्व काही विचारा, नंतर सीतेचा शोध करा अशा प्रकारचं कार्य हनुमंताला सांगितलं.
कोणे एके अवसरी समावे कोपाल हरी तो निपेक्षिला सागरी अग्नि समुद्री लागला.
कोण्या एका दिवशी असणारा प्रत्यक्ष भगवंताला राग आला आणि भगवंताला असणारा ते असणारा समुद्रामध्ये फेकला, त्यावेळेस असणारा अग्नी त्या ठिकाणी तयार झाला.
उचळ चर प्रेम दुःख काढो लागले समुद्र कृपा उपजोनी देख कोपानुकार रचिले.
ज्यावेळेस समुद्राला आग लागली त्यावेळेस असणारी भगवंताला करपा असणारी निर्माण झाली, उपजली आणि त्यांच्यावरती दया केली.
देह के दीप्ती काढून बाहेरी त्याचा रचिला कनक गिरी. उरला तो का सागर द्वारी त्याची थोरी वडाग्निय.
तो जो अग्नी आहे त्याचा असणारा भगवंतानं त्या असणारा समुद्रामधून काढला, त्याचा असणारा कनकगिरी असणारा पर्वत तयार झाला आणि उर्वरित जो अग्नी होता तो असणारा तो प्रळय अग्नी असणारा निर्माण झाला अशा प्रकारचं वर्णन केलं.
वडवनळासी भय देख बारा गावे समुद्र दोख.
सभोवते देखो नित्वक ठेवीला निष्ठ कसा गरिया.
तो जो असणारा अग्नी आहे तो 12 गाव असणारा अशा प्रकारचा लांबी रुंदीचा अग्नी आणि तो अग्नी त्या ठिकाणी समुद्राच्या ठिकाणी ठेवला.
सागर आपल्या जळ सताय जळून सके त्यासी सर्वता. सागर शेसोनी समजता होय भक्षित प्रलेख प्रकाळिया.
कारण तो जो प्रळय अग्नी आहे त्या प्रळय अग्नीला असतो असणारा पाण्याच्या सहाय्यानं सुद्धा समुद्र इजवू शकत नव्हता. कारण समुद्राचं पाणी शोषण करून त्याच्यामधले असणारे जलप्राणी असणारा तो अग्नि भक्षण करीत होता. अशा प्रकारचं वर्णन.
ते तोनी उडता महावीरी जळती वडाग्नी ते माझारिया. वाटत न चले पुढारी शीघ्र वानरी प्रतावे.
सांगितलं त्या असणाऱ्या जी का असणारा 12 गावे अग्नी असणारा लांबी रुंदीचा आहे त्याच्यावरून पक्षाचं सुद्धा उड्डाण चालत नाही. त्याच्या असणारा पुढे जाण्याचा प्रयत्न करू नये, तिथून परत फिरावा. अशा प्रकारे प्रभू रामचंद्रानं हनुमंताला सांगितलं.
नय सुषेण पश्चिमे दिशे शोधन हे सांगेन आपण ते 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 ऐकावे.
हो, त्या ठिकाणी असणार सांगू लागले की जे असणार पक्षी सांगल ते सर्व तुम्ही ऐका आणि ते सांगितल्या नियमाप्रमाणे वागा. अशा प्रकारचा असणारा प्रभू रामचंद्र सर्व माहिती वानराला देऊ लागला.
सौराष्ट्र सिद्ध गोविर उखळ मंडळ द्वारकापुर तिरवर्ग गंधार काश्मीर देश समग्र शोधावे.
सांगितलं प्रभू रामचंद्रानं त्या ठिकाणी असणाऱ्या सीतेचा शोध घेत असताना तीन खंडामध्ये असणार त्या ठिकाणी शोध घ्यावा. काशीखंड, मथुरा, काशी अशा प्रकारची जे असणारे तीर्थ ठिकाण आहेत त्या ठिकाणी सीतेचा शोध घ्या. अशा प्रकारचा असणार वानराने सांगितलं.
मयी सोदावती सावरमती रेखा मधुमती देहवती चंदन प्राप्ती सरस्वती करते दुःख प्रतिपाविसिता.
जे जे असणाऱ्या त्या असणाऱ्या जी का नगरी आहेत अनेक प्रकारचे असणारे नाव घेऊन सांगितलेत. त्या नगरीमध्ये जाऊन असणार देहवती नगरी आहे, अलकावती नगरी आहे, अशा प्रकारची जी नगरी आहेत त्याच्यामध्ये सीतेचा शोध घ्या असं प्रभू रामचंद्र सांगू लागले.
कुरुक्षेत्री गीतवाट ज्वालामुखी नगर कोट गोपाळ जपाळ निकंठ काशीर घाट शोधावे.
गोपाळ नेपाळ काशीर घाट अशा प्रकारचं असणारी जे असणारी दिशा आहे, देश आहेत आणि त्याच्यामध्ये सीतेचा शोध घ्या असं प्रभू रामचंद्रानं सांगितलं.
केतकी खंड शंका नाळवन केसरोत्पत्ती सुगंध स्थान
केतकी
देवी परिवर्तन सीता शोधोनी पाहिया.
केतकी नाळवंड अशा प्रकारचे जे देश आहेत आणि त्याच्यामध्ये असणारा सीतेचा शोध घ्या असं प्रभू रामचंद्र वानराला सांगत होता.
प्रजे ज्योती नाम नगर हेममय ते ते मनोहर हो महादुष्ट वशे न कर त्यासी नित्य त्रिमल रावणासिया.
प्रेयसी असणारा जे एक असणारा नगर आहे, सुवर्णमय अशा प्रकारचं नगर आहे आणि त्या नगरीमध्ये असणारा राजा दुष्ट तो असणारा रावणाचा नातेवाईक आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा सीतेचा शोध घ्या असा असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सांगू लागले.
त्याचे निभय रावण तेचा असेल सीता समेत तो शोधोनी धरवा जित बांधोनी येत आणावा.
त्याच्याच बळावर त्याच्याच सामर्थ्यावर सीतेला घेऊन राजा रावण त्या ठिकाणी जर असेल तर त्याला बांधून इथपर्यंत घेऊन या अशा प्रकारे त्या वानराने जेथे असणारा प्रभू रामचंद्र सांगू लागला.
सागरी मधुकेट स्वस्थान ते नाव दशावर हे जाण ते ते मधुमंदी महामंदन ते विजयस्थान हरीचे.
मधुमंद नावाचं असणार ठिकाण एक समुद्रामध्ये आहे, त्या ठिकाणी असणार भगवंताचं विष्णू परमात्माचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी ही सीतेचा शोध घ्या असं असणार प्रभू रामचंद्र सांगू लागले.
ते त्याची पंचन वधून शंका काढीला पंचने ज्याचे नांदे त्रिभुवन कंपयमान सुरसुरा.
त्याच ठिकाणी असणारा संकासूर असणारा त्या ठिकाणी वधून सर्व काय असणारे चारी वेद आणले, ज्याच्या असणारा डाव घेतल्यावर सुरवर सुद्धा असणारे थरथर कापत होते, त्याचा वध त्या ठिकाणी केला अशा प्रकारची कथा.
त्याची समुद्री चक्रगिरी वज्र नामी वज्र श्री नित्य वशे त्यावरी सुरासोर धीर्य दर्पा.
त्याच ठिकाणी असणारा वज्रनामी नावाचा असणारा एक सूर त्या ठिकाणी राहत होता. त्याचं नाव जर घेतलं तर देवदिक सुद्धा थरथर कापत होते, अशा प्रकारचा वीर होता.
त्या ते वदोनी चक्र धर त्या शरीराचे करी चक्र आणि इंद्र लागो निवज्र निमी समोसोर लघु लघु.
त्याचा वध करून प्रत्यक्ष विष्णू परमात्मानं असणारं चक्र तयार केलं नाही नाही त्याच्याच हाडाचं असणारं वज्र तयार केलं, तो असणारा इंद्रदेवाला असणारा त्या ठिकाणी दान केलं. अशा प्रकारची कथा.
आयुष्यात दुर्गम स्थान राम नामे निगो निजान सुधी करो निसावधान जिता रावण धरावा.
अशा प्रकारचे दुर्गम ठिकाण असणारे शोधून रामनामाच्या बळावर जेथे असणारा ज्या ठिकाणी असणारा रावण आहे त्याला शोधून असणारा जिवंत धरून इथपर्यंत आणा, अशा प्रकारचं प्रभू रामचंद्रानं सांगितलं.
या पुढे अगस्तगिरी सूर्य मावळे चक्रिय पुढे मार्ग नचले अंधारी शीघ्र वानरी प्रतावे.
त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर अगस्तगिरी नावाचा पर्वत आहे. त्या असणाऱ्या पर्वतामुळे जेथे असणारा सूर्याला सुद्धा असणारा त्या ठिकाणी लोपल्या जातंय, त्याला असणारा त्या ठिकाणी पर्वतामुळे असणारा सूर्य असणारा आड पडतोय, अशा प्रकारचा उंच असणारा पर्वत आहे.
उत्तर दिशे गिरी जागे शोधो निगता शांत बळी सुग्रीव सांगे त्या जवळी देश देश शोधावा.
उत्तर दिशेला जे का असणारे त्या ठिकाणचे ठिकाण आहे दुर्गम अशा प्रकारचे ठिकाण, आणि ते सर्व ठिकाण शोधून सीतेचा शोध लावा, अशा प्रकारचं सुग्रीवानं हनुमंताला सांगितलं.
मद्रक मथुर सूर्यसेन करू कै कै मावळण मान मस्त हे पुढीला दियवन चीन महाचीन शोधावे.
मथुरा आहे, मधुकेट आहे, त्या ठिकाणी चीन असणारा महाचीन अशा प्रकारचे देश जे आहेत तो सर्व देश शोधून सीतेचा शोध लावा, अशा प्रकारे सुग्रीवानं हनुमंताला सांगितलं.
उत्तर गुरु देश ठाई सीते शोधना नवादी पाह्य जरा रोग सिख नाही नाही ते ठाई उत्कृष्ट.
तो असणारा उत्तर दिशेला असणारा कोणता दिशा?
उत्तर देशात.
उत्तर देशाला असणाऱ्या त्या ठिकाणी जाऊन सीतेचा शोध लावा, त्या असणाऱ्या रावणाला जिवंत धरून आणा, अशा प्रकारचा सुग्रीवानं निरोप हनुमंताला सांगितलं.
त्या त्या देश माझी जाण सीता समेत रावण हो, आयुष्य शोधावे आपण सावधान समत्य.
हो, सांगितलं हनुमंताला, त्या त्या देशामध्ये जाऊन असणार सीतेचा शोध लावून सीतेसहित रावणाला जिवंत पकडून आणा, अशा प्रकारे सुग्रीवानं निरोप हनुमंताला सांगितलं.
मेरू मादर सोम हेमाद्री मरग तुंग ब्रह्मगिरी हो, क्रोच काजी जर यावरी सीता सुंदरी शोधावी.
कनकगिरी महेंद्र पर्वत अशा प्रकारचे असणारे पर्वत असणारे शोधून सीतेचा शोध लावा, अशा प्रकारे असणार हा त्या सुग्रीवानं हनुमंताला सांगितलं.
प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की जय.